महादेव भूमिपूजन व स्तंभ पूजन सोहळा 31 ऑगस्ट 2025 रविवार रोजी सकाळी 10 वाजता जळगाव नवीन तरसोद बायपास, जळगाव दूरदर्शन टॉवर मागे जवळील जागेवर भव्य दिव्य स्वरूपात सोहळा संपन्न झाला. आपल्या जिल्ह्याचे जळगाव जिल्ह्याचे आमदार माननीय श्री सुरेश दामू भोळे उर्फ राजू मामा यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश पूजनाने झाली. श्री गणेशाचा महिमा आस्था सुंदर कांडचे अध्यक्ष तथा परिवार यांच्या उपस्थितीत राधा राणीच्या गीताने शेवट करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री राजू मामा भोळे यांनी करून भूमिपूजन सोहळ्यासाठी मामांनी परमपूज्य नयन स्वामी महाराज, स्वामीनारायण मंदिराचे गादीपती तसेच महामंडलेश्वर राम मनोहर दास, खंडवा देवस्थान फैजपूर, भगवत दासजी तसेच परमपूज्य महंत कन्हैया दासजी महाराज यांच्या उपस्थितीत भूमिपूजनाचा सोहळा व स्तंभ पूजनाचा सोहळा पार पडला. मंत्रोच्चार करून स्तंभावरील ध्वज फडकवण्यात आल्यानंतर हर हर महादेवचा हजारो शिवभक्तांनी जयघोष केला. सदर कार्यक्रमात माननीय राजू मामा आमदार जळगाव यांनी सर्व शिवभक्तांनी एकवटून एकत्र येऊन कथा पार पाडण्याचे आवाहन केले. अनेक दाखले देऊन त्यांनी एकतेचे उदाहरण बसलेल्या जनसमुदायाला देऊन मंत्रमुग्ध केले. सदर कार्यक्रमात शिव महापुराण कथेचे ब्राउचर प्रकाशित करण्यात आल्यानंतर श्री सोनवणे सर लिखित हिंदू या पुस्तकाचे सुद्धा प्रकाशन करण्यात आले. शेवटी कथा आयोजक सौ ममता श्रीकांत बोढरे यांनी कथा यशस्वीतेसाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन शिवभक्तांना केले. कार्यक्रम सनातन धर्माचे माननीय श्री प्रशांत दादा जुवेकर यांनी आपले हिंदू धर्माविषयी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात ज्या शेतकऱ्यांनी कथेसाठी जमीन दिली त्या सर्वांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास जळगावचे उद्योगपती तसेच जळगावचे माजी महापौर विष्णू भाऊ भंगाळे, तुषार भाऊ महाजन सामाजिक कार्यकर्ते आसोदा, श्री कैलास माळी उपनगराध्यक्ष धरणगाव, माननीय श्री श्यामसुंदरजी मणियार, सुरेंद्रजी अग्रवाल, माननीय श्याम भाऊ लाहोटी अध्यक्ष व्यापारी मंडळ, माननीय संतोष भाऊ नागला नंदग्राम गोधाम अंजाळे, संत महात्मे, जळगावातील सर्व प्रतिष्ठित जिल्ह्याचे मान्यवर, सर्व व्यापारी संघटना, गणेश मंडळाचे पदाधिकारी व जळगाव जिल्ह्यातून असंख्य शिवभक्त उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री जयंत पाटील सर तर संपूर्ण कार्यक्रमाचे संचालन प्रा. सुरेश वाघ, सेवानिवृत्त प्राचार्य यांनी करून कार्यक्रमाचे सांगता केली.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी कुंदकेश्वर शिवमहापुराण कथा सेवा समिती तसेच कोर समितीचे माननीय सुरेंद्रजी अग्रवाल, राजेशजी बंसल, दिवाकर महाजन, अमोल चौधरी, अर्चना पाटील, भाऊसाहेब पाटील, भूषण दुसाने, हिमांशू महाजन, जनार्दन खडके, महेंद्र बारी, योगेश बाविस्कर आदी सदस्यांनी परिश्रम घेतले.
की आपण धर्मकार्यासाठी मला वाटतं तन मन धनाने सर्व वेदना आहोत. खरं ममताताईच्या खूप खटपट होती ममताताईची. आणि मला वाटतं श्रद्धा काय असते, काही नसताना कोणाला तरी गुरुला बोलवायचं, परमेश्वराला बोलवायचं, ते जर शिकायचं असेल तर मला वाटतं ममताताईकडून शिकायचं. बरेच लोक नियोजन करता, करायचं की नाही विचार करता, पण मला वाटतं
म्हणजे नेमका काय, संपूर्ण संकल्पना त्याच्यामध्ये स्पष्ट केलेल्या आहेत आणि म्हणून असा एक सुवर्णयोग या ठिकाणी आलेला आहे आणि ह्या ऐतिहासिक क्षणाचा.
आज शिवपुराण समितीच्या वतीनं सर्व शिवप्रेमी इथे आलेले आहे. आदरणीय ममताताई, सर्व सहकारी, सर्व समितीतले सर्व स्वयंसेवक मला वाटतं आज जळगाव जिल्ह्यातून आलेले आहेत आणि एक चांगलं आनंदमय वातावरण झालेलं आहे. या गणरायाच्या उत्सवामध्ये मला वाटतं आज भोलेबाबांची आज कृपा झालेली आहे आणि ज्यांचे शिवकथा जे पुराणक आम्ही गुरुदेव म्हणतो आदरणीय <clears throat> त्यांच्या कथेतून मला वाटतं त्यांच्या वाणीतून आपल्या सर्वांना शिवपुराणची महिमा आपल्या जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना, स्वयंसेवकांना ऐकायला मिळणार आहे. मला वाटतं नक्कीच सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हा आणि जे तन्मन धनाने सहकार्य करतील ते सहकार्य करा आणि हे शिवपुराण कथा आपण स्वतःसाठी, या जळगावकरांच्या लोकांसाठी, जिल्ह्यांच्या नागरिकांसाठी मला वाटतं याचा सर्वांनी लाभ घेण्याचा प्रयत्न करा. कारण बऱ्याच वेळेला आम्हाला काही ऐकण्यासाठी दुसऱ्याकडे जावं लागलं. आज खरं भोलेबाबांची कथा आपल्या जिल्ह्यासाठी आलेली, आपण सर्व भाग्यवान आहोत. म्हणून सर्व स्वयंसेवकांना, सर्व शिवप्रेमी नागरिकांना नम्रपणे विनंती करेल की आपण सर्वांनी तनमन धनाने सहकार्य करा. याची जी लिंक टाकलेली त्या लिंकला जोडा, तिथे फॉर्म भरा आणि याला सहकार्य करण्याची भूमिका ठेवा. ही सर्वांना नम्रपणे ते ओम शांती. शिवमहापुराण समितीच्या वतीनं पुन्हा सर्वांचं मनोपूर्वक धन्यवाद देतो की आपण सर्व आलात आणि मीडियाला विनंती करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त याचं प्रसिद्धीसाठी द्यावं की जेणेकरून सर्वसामान्य जनतेपर्यंत ते जाऊ शकेल.
सर्वांना श्री शिवाय नमस्तुभ्यम. 3 ते 9 ऑक्टोबर 2025 जळगावमध्ये शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात येत आहे. परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा गुरुदेव सिहोरवाले यांची शिवमहापुराण लवकरच जळगाव सुवर्णनगरीत येत आहे. त्यासाठी सर्व भाविक भक्तांना संपूर्ण जळगाव जिल्हा व त्यातील 15 तालुके हे या शिवमहापुराण कथेसाठी या कथेचे आयोजक आहेत असं कुंदकेश्वर शिवमहापुराण कथा सेवा समितीमार्फत आम्ही सांगत आहोत. त्यासाठी खरोखर जळगाव जिल्ह्यातील 15 तालुक्यांनी हा शिवधनुष्य स्वतः पेलायचा आहे आणि आम्हाला तालुक्यावर शिवभक्त समन्वयकांची आवश्यकता आहे, स्वयंसेवकांची आवश्यकता आहे. येणाऱ्या लाखोच्या शिवभक्तांसाठी त्यांची राहण्याची, जेवणाची, पाण्याची, स्वच्छतेची, अंघोळीची, पार्किंगची व्यवस्था करायची आहे. त्यासाठी समिती कार्यरत आहे, पण समितीला सहकार्याची अपेक्षा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी सामर्थ्य आम्हाला पुरवायचं आहे. सेवा म्हणून या कुंदकेश्वर शिवमहापुराण कथा सेवा समितीला मार्फत समितीसाठी आपण कार्यरत असावं अशी शिवमहापुराण कथा सेवा समितीमार्फत मी विनंती करते. आणि तन मन धनाने संपूर्ण शिवभक्त जी काही सेवा या शिवमहापुराण कथा सेवा समितीला करू शकत असतील त्यांनी नक्कीच पुढे यावं. व जसं आता पार्किंगची व्यवस्था असेल, पार्किंगसाठी 150 एकर जमीन शिवमहापुराण कथेसाठी खाली करण्यात आलेली आहे. 150 एकर जमिनीवर पेंडॉलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यासाठी भव्यदिव्य स्वरूपाची ही शिवमहापुराण कथा असणार आहे. यासाठी लाखोंच्या शिवभक्तांनी एकत्र येऊन हे शिवकार्य करण्याचा आणि सेवा समितीला सहकार्य करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त आम्हाला स्वयंसेवकांची आवश्यकता आहे. त्यासाठी स्वयंसेवकांनी आवर्जून फॉर्म भरून आमच्याशी संपर्क साधायचा आहे व कुंदकेश्वर शिवमहापुराण कथा सेवा समिती जळगाव.com या ऑनलाईन वेबसाईटवर आपण आपला ऑनलाईन फॉर्म स्वयंसेवकांचा कुठूनही भरू शकतात. जसं आता आम्हाला बऱ्याच जिल्ह्यातून मॅसेज येत आहेत, कॉलिंग येत आहे, फोन येत आहेत की ताई आम्हाला स्वयंसेवा द्यायची आहे पण आम्ही फॉर्म भरायचा का? तर ते सर्वजण या वेबसाईटच्या माध्यमातून आपला फॉर्म भरू शकतात. मी एवढंच सांगू इच्छिते. श्री शिवाय नमस्तुभ्यं.